अरुणाचल प्रदेशात एका हॉटेलमध्ये तिघा जणांचा गूढरित्या मृत्यू झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. यामध्ये दोन महिलाही आहेत. ही माणसं नेमकी कोण आहेत आणि एकाच ठिकाणी यांचा मृत्यू कसा झाला याचा तपास सध्या सुरू आहे. मंगळवारी दोन एप्रिल रोजी ही घटना घडली. या संदर्भात झी न्यूजने वृत्त दिलं आहे. अरुणाचल प्रदेशात सुबनसिरी जिल्ह्यात झिरो इथं एका हॉटेलमध्ये तिघांचा मंगळवारी गूढरित्या मृत्यू झाला. मृतांमध्ये दोन महिलांचा समावेश आहे. हॉटेलच्या परिसरात घटनेचं वृत्त समजताच खळबळ उडाली. आता स्थानिक पोलिसांनी पुढचा तपास सुरू केला आहे. नवीन थॉमस, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार कोट्टायम, केरळ. मागच्या आठवड्यात अठ्ठावीस मार्च रोजी पत्नी देवी बी, राहणार तिरुवनंतपुरम आणि मैत्रीण आर्या बी नायर यांच्यासह हॉटेलमध्ये राहिले होते. नवीन ऑनलाईन ट्रेडिंगचं काम करायचे, तर त्यांची पत्नी देवी ही शाळेत जर्मन भाषा शिक्षिका होती. आर्यासुद्धा त्याच शाळेत फ्रेंच शिक्षिका होती.